सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati तील विडी कामगार नगरमध्ये एका बिल्डरनं खोदलेल्या खड्ड्यात निर्माण झालेल्या तलावात बुडून तीन मुलांचा मृत्यू झाला असल्याची भीती व्यक्त केली जात होती. मात्र या बातमीवर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. या तीनही मुलांचे मृतदेह हाती लागले असल्यानं कुटुंबियावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलंय. panchvati तील विडी कामगार नगर येथे काल रविवारी सकाळी साडे अकरा वाजेपासून बेपत्ता झालेल्या मुलांचा शोध लागत नव्हता. सर्व वस्ती कामगार नगरी असून या ठिकाणी राहणारे साई गरड, साई उगले आणि साई मोहिते अशी ही तीन चिमुकली मुलं काल बेपत्ता झालेली होती. त्यांचा दिवसभर शोध घेण्यात आला, परंतु ते सापडले नाही. त्यामुळे परिसरामध्ये चिंतेचं वातावरण होतं. आज सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू झाली. पाटालगत एका इमारतीचं बांधकाम सुरू असून त्या ठिकाणी बिल्डरनं मोठा खड्डा खोदून तळे तयार केलेले आहे आणि या तळ्यात मुलांच्या चपला आणि कपडे आढळून आले. त्यानंतर ही मुले बुडून मरण पावल्याची भीती व्यक्त केली जात होती. तातडीनं अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन शोधकार्य सुरू केलं. काही तासांच्या शोध मोहिमेनंतर या तलावात साई गरड, साई उगले आणि साई मोहिते या तीनही मुलांची मृतदेह सापडलेली आहे. दरम्यान या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गाळ होता. अग्निशमन दलाच्या एअरपोर्टच्या साहाय्यानं शोध सुरू केल्यानंतर मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या होत्या, पण त्याही परिस्थितीमध्ये अग्निशमन दलाच्या जवानांना या तीनही मुलांचे मृतदेह शोधून काढलेले आहे. संबंधित बिल्डरवर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस उपायुक्त पद्मजा बडे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
काल आमच्या इकडे आडगाव पोलीस स्टेशनमध्ये एक एकशे सदतीस दोन बी एन एस म्हणजे तीनशे त्रेसष्ट लहान मुलांचा अपहरण अशा प्रकारचा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत बीडी कामगार नगर येथील ही तीन मुलं आहेत, ज्यांचं अनुक्रमे नाव साई उगले, साई जाधव आणि साई गरड अशी तीन मुले घरातून बाहेर पडली होती सकाळी खेळण्यासाठी, परंतु चार ते पाच वाजेपर्यंत ते परत नाही आले. त्यानंतर पालकांनी त्यांचा खूप शोधण्याचा प्रयत्न केला आणि रात्री घेऊन आमच्या इकडे एफ आय आर दाखल केलेली आहे. आणि सकाळी आमच्याच कॉन्स्टेबलला एका साईट कन्स्ट्रक्शन साईटवर थोडं जे पाण्याचा गड्डा होता, त्या म्हणजे दहा ते पंधरा फूट पाणी आहे, तर अशा गड्ड्यामध्ये त्याच्या बाजूलाच त्या तिघांची कपडे दिसली. त्यांच्या पालकांना आणून दाखवले असता ते पालकांनी ओळखली. नंतर अग्निशामक दलाच्या वतीने ती ज्याला बॉडी काढल्या तर त्यांनी ते पटलेले आहेत की तीन मुलं तीच आहेत. आमच्याकडे म्हणजे मिरची हॉटेलच्या जवळ जो रास्ता रोको केलेला आहे तर यांच्या अनुषंगाने लोकांचं म्हणणं आहे की बिल्डरवर गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्या अनुषंगाने विजय शेखलिया जो बिल्डर आहे आणि त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट घेतलाय आकाश गायकवाड, या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अरेस्ट केलेला आहे. त्यांना आज कोर्टासमोर प्रोड्यूस करत आहोत.
पोलिसांनी कारवाईचं आश्वासन दिलेलं असून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी देखील योग्य ती कारवाई करू असं सांगितल्यानंतर एक तासानंतर हे आंदोलन अखेर मागे घेण्यात आलेलं आहे. या आंदोलनामुळे नाशिक मालेगाव महामार्गावरील वाहतूक ठप्प झालेली होती. या प्रकरणी आडगाव पोलीस पुढील तपास करत आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.